नमस्कार शेतकरी मित्रांनो, अन्नदाता शेतकरी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हे सदर आहे अन्नदाता बैल बाजार. अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या बैलजोडीची व्हिडिओ खास आपल्यासाठी घेऊन येत असतो. आज ही बैलजोडी बघा शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडी आहे जिल्हा अमरावती या ठिकाणची. जिल्हा अमरावती या ठिकाणची ही बैलजोडी सहा सहा दात झालेली आहे आणि बैलजोडी मालकाचं नाव आहे श्रीमान संकेत रमेशराव कचवे, रायनार मोगरा, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती या ठिकाणाहून ही जोडी थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या बैलजोडीच्या खरेदीसाठी मोबाईल क्रमांक बघा बैलजोडी मालकांचा सत्तर अठ्ठावीस एकसष्ट एकोणतीस बारा, सत्तर अठ्ठावीस एकसष्ट एकोणतीस बारा या मोबाईल क्रमांकावर संपर्क करून थेट या बैलजोडीची आपण खरेदी करू शकता. ही बैलजोडी जिल्हा अमरावती या ठिकाणाहून आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. बघून घ्या शेतकरी मित्रांनो, आणि दिलेल्या नंबरवरून आपण थेट या बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता.
Annadata Shetkari Mitra या आपल्या चॅनलचे लोकप्रिय विशेष सदर अन्नदाता बैल बाजारच्या माध्यमातून गेली तीन वर्ष आपण अगदी घर बसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करत आहात. तसेच अगणित शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्याचा लाभही घेतलाय. अन्नदाता बैल बाजार या विशेष सदराला आपला उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या विशेष सदरामध्ये एक शेतकरी एक बैलजोडी असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवर देत आहोत. आता आपण पारंपरिक पद्धतीने बैल बाजारात जाऊन बैलजोडी विक्री करण्यापेक्षा तसेच आपला अमूल्य वेळ आणि पैसा वाचवून अगदी घर बसल्या आपण आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता अन्नदाता बैल बाजार या विशेष सदराच्या माध्यमातून, तोही अगदी नाममात्र शुल्क देऊन. संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट. तसेच आपले प्रतिष्ठान ज्यात कृषी केंद्र असो की किराणा दुकान किंवा मग मंगल कार्यालय असो की मंडप डेकोरेशन किंवा आपला कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असो, सेवा प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यात भरभराट होण्यासाठी आम्ही आपल्या सदैव सोबत आहोत आणि आपल्यासाठी खास जाहिरात सेवा उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी संपर्क क्रमांक सत्तर तीस तेरा पंच्याहत्तर शून्य नऊ तसेच ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट. Annadata Shetkari Mitra या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.